नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, आज आहे अमावस्या आणि ही जी अमावस्या आहे ना, ती अमावस्या आज म्हणजे सोमवार सायंकाळी 5:35 या अमावस्येची सुरुवात झालेली आहे आणि हीच अमावस्या मंगळवारी सायंकाळी 5:31पर्यंत असणार आहे. म्हणजे तब्बल 23 तास 56 मिनिटाची ही अमावस्या आहे. तर एवढाही वेळ ही अमावस्या आहे आणि या अमावस्याला विशेष असं महत्त्व राहणार आहे. कारण बघा, ही अमावस्या 2 दिवसाची आलेली आहे. एक तर सोमवती अमावस्या आणि एक तर मंगळवारची अमावस्या. आणि ही जी अमावस्या आहे त्यात विशेष आणखीन म्हणजे कंकण आकृती सूर्यग्रहण या अमावस्याला आहे. पण ते सूर्यग्रहण बऱ्याच ठिकाणी दिसणार नाही. जसं की काही भागातच ते सूर्यग्रहण दिसणार आहे. जसं की आफ्रिकाचा दक्षिण भागामध्ये, अमेरिकाच्या दक्षिण प्रदेशामध्ये आणि त्याचबरोबर अटलांटिक प्रशांत हिंदी महासागरमध्ये. यामुळे आपल्याकडे म्हणजे आपण या भागात नसाल तर आपल्याला ते दिसणार नाही. भारतातसुद्धा हे, आशिया खंडामध्ये सुद्धा हे दिसणार नाही आहे सूर्यग्रहण. त्यामुळे आपल्याला याचे नियम पाळायचेच नाही आहेत. पण अमावस्याच्या दिवशी जर आपण नेहमीच काही आपल्या घरामध्ये उपाय आणि तोडगे केले तर याचे एक विशेष असं आपल्याला अनुभव जाणायला मिळतो. म्हणजे कसं बघा, आपल्या घरामध्ये अशा बऱ्याच अशा वाईट गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाहीत. वाईट ऊर्जा घरामध्ये स्थायिक झालेली आहे, आपल्या घराला नजरबाधा लागलेली आहे, घराला नजर दोष लागलेला आहे. अशा अनेक गोष्टींनी आपलं घर असं व्यापलेलं आहे की आपल्या घरामध्ये बरकत नाही, आपल्या घरामध्ये सतत आजारपण आहे, आपल्या घरामध्ये अनेक गोष्टी अशा आहेत की आपलं काम होता होता राहतं. आपल्या घरामध्ये आणखी बऱ्याच गोष्टी आहेत की सतत भांडणं, वादविवाद होतात आणि यामुळे घरामध्ये समजून घ्यायचं की आपल्या घरामध्ये वाईट ऊर्जा आहे. आता ही वाईट ऊर्जा म्हणजे काय असते बरं? तर ही वाईट ऊर्जा म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एखाद्या अशा ठिकाणी जाता जिथे नकारात्मक ऊर्जा असते. आता ती ऊर्जा म्हणजे खराब ऊर्जा असते. बघा, तुम्ही एखाद्या कुठेतरी मौतीला गेलात किंवा कुठेतरी तुम्ही आता एखाद्या स्मशानभूमीतून गेलात किंवा रस्त्याने सुद्धा काहीतरी कोणीतरी उतारा करून फेकलेलं असतं, त्याच्यावरून ओलांडून गेलात आणि एखादी बघा आपल्याला सांगण्यात येतं की खरंच ही जागा खूप वाईट आहे, इथे खूप वाईट प्रकार घडतात. आता तुम्ही तिथे जाऊन आले, त्यावेळेला तुम्हाला काही झालं नाही, पण तिथली जी दोष असतात, तिथली जी ऊर्जा असते ती आपल्यासोबत आपल्या घरात येते. आता आपण घरात आल्याच्या नंतर आपण तर हातपाय तोंड धुवून स्वच्छ होतो, शुचिर्भूत होतो, पण आपल्या घरात ती ऊर्जा त्या पायाच्या धुळीसोबत म्हणा आपल्यासोबत जी येते आणि ती घरात कायमस्वरूपी वास्तव्य करते. त्यामुळे सुद्धा घरात अडलेली म्हणजे कामे पूर्ण होत नाहीत, बरेच कामे अडून धरतात, बऱ्याच गोष्टी होत नाहीत. मग आता यामुळे एवढं म्हणजे भयंकर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि अमावस्या तिथी अशी आहे की घराला नजर दोष लागलेला, नजर बाधा लागलेली, कोणी करणी बाधा केलेली, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असलेली, या सर्व ज्या काही वाईट गोष्ट आहेत त्या बाहेर काढून टाकण्यासाठी ही अमावस्या तिथी असते. म्हणून तर अमावस्या तिथीला बरेच उपाय आणि तोडगे हे घरातून बाहेर काढण्यासाठी छोटे छोटे केले जातात. तर आपण त्याच विषयीची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की आपल्या घरात जर आपण हे बारीक बारीक छोटे छोटे उपाय तोडगे केले तर याचा आपल्या घरातील वाईट ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा ह्या ज्या गोष्टी आहेत ना, करणी बाधा ह्या कायमस्वरूपी घरातून निघून जात असतात आणि घरावर याचे चांगले परिणाम होतात आणि घराचीही झपाट्याने प्रगती होत असते. कारण बघा, प्रगती या उपायाने का होते? कारण ज्या वेळेला घरामध्ये असं गोष्टी ठाणं करून बसलेल्या असतात त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होतात, घरामध्ये बरकत येत नाही किंवा घरामध्ये अनेक गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या अनुभवायला मिळतात. म्हणजे ज्या वाईट गोष्टी ज्या नको आहेत आपल्याला अशा, तर त्या गोष्टी भेटतात. तर त्याच गोष्टी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत ह्या अमावस्या तिथीला. म्हणून अमावस्या तिथी ज्यावेळेला ह्या घरातून बाहेर निघतात त्यावेळेला चांगली ऊर्जा घरात निर्माण होईल आणि चांगली ऊर्जा घरात निर्माण झाली की आपल्या घरातील मुलांची, पतीची, आपल्या स्वतःची, व्यवसायाची, या सर्व गोष्टीची आपल्या घरामध्ये प्रगती व्हायला वेळ लागत नसतो. म्हणून अमावस्या तिथीला आवर्जून हे उपाय आणि तोडगे केलेच पाहिजे, ते छोटे छोटे. तर ते कोणते आहेत तर बघा, पहिल्या प्रथम अमावस्या तिथीला सकाळी ज्या वेळेला आपण आपलं घर अंगण स्वच्छ करतो, पहिली गोष्ट घर अंगण स्वच्छ झाल्याच्या नंतर आपला जो उंबरठा असतो, मेन उंबरठा, त्याला गोमूत्र आणि हळदीचं लेपन करावं. गोमूत्र जे आहे ते गोमूत्र ही नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आणि हळदीचं लेपन म्हणजे हळद हे आपल्या घरात चांगल्या गोष्टी येण्यासाठी, जसं की माता लक्ष्मीला, विष्णूला हळद ही प्रिय आहे आणि हळदीचं लेपन केल्यानं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होत असते. म्हणून घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन तेही गोमूत्रामध्ये मिक्स करून करावं. आता ही झाली पहिली गोष्ट, पहिल्या प्रथम सकाळी उठल्याबरोबर. आता हे जे हळदीचं लेपन आहे ना ते आपण दुपारी 12 ते 12:30 वाजेपर्यंत करू शकतो, कारण उंबरठ्याची पूजासुद्धा आपण 12पर्यंत करू शकत असतो, त्यामुळे आपण हे लेपन लावू शकतो. आता दुसरी गोष्ट, घरामध्ये फरशी पुसताना किंवा तुमचं घर सारवायचं असेल, कसंही असेल, फरशीचं असेल, तर त्या ठिकाणी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकावं आणि गोमूत्र मिक्स करावं. आता हे जे मीठ आहे ना, तर फरशी पुसण्याच्या पाण्यात टाकलं, सारवायच्या पाण्यात टाकलं, आता सहसा सारवण तर कुठं राहिलं नाही, खेडेगावात तुरळक ठिकाणी राहिलेलं आहे, पण फरशी पुसताना जर आपण ते टाकलं मीठ आणि गोमूत्र, तर गोमूत्राने पवित्रता येते आणि मिठाने नकारात्मक ऊर्जा बाहेर निघत असते. म्हणून ते फरशी पुसण्यामध्ये मीठ आणि गोमूत्र हा एक उपाय आणि तोडगा आपल्याला आवर्जून दर अमावस्याला करायचा असतो. आता ह्या दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट म्हणजे आता बघा, ही अमावस्या तिथी जसं घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी महत्त्वाची मानली जाते, त्याचप्रमाणे ही अमावस्या तिथी पित्रांना सुद्धा समर्पित असते. म्हणजे पित्रसुद्धा पितृदोष दूर करण्यासाठी, पित्रांना संतुष्ट करण्यासाठी सुद्धा ही अमावस्या तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणून 12च्या नंतर जर तुमच्या गावात किंवा जवळपास ब्राह्मण असेल किंवा गोसावी कोणी ब्राह्मण असेल, सहसा ब्राह्मणाला द्यावं लागतं, ते आपल्याला हिरण्यदान द्यायचं असतं. ते म्हणजे 2 जोड जानवे जे गळ्यात घालत असतात ब्राह्मण, ते त्यासोबत 1.25 रुपया, आता 1.25 रुपया काय राहिला नाही, त्यामुळे 11 रुपये जोड जानवं आणि काही थोडेसे पेढे नाहीतर खडीसाखर हे एवढं आपल्याला दान द्यायचं असतं ब्राह्मणाला. यामुळे आपले पितृदोष, प्रखर पितृदोषसुद्धा दूर होत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण अमावस्याच्या तिथीला कधीही 12च्या नंतर आपल्या छतावर थोडासा दही भात ठेवावा किंवा फक्त पोळी आणि भात, त्यावर थोडेसे काळे तीळ आणि थोडंसं तूप टाकून जर ठेवलं ते कावळ्याला घास, तर यामुळे सुद्धा पित्र संतुष्ट होत असतात. म्हणजे पित्र अमावस्या तिथीला दरवाजात उभे राहतात, त्यांच्या नावाने आपण काय दान करतो तर ते त्यांना मिळत असतं त्याचं पुण्य आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या. तर अमावस्या तिथी ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आता अमावस्या तिथीला परत आपण कुणाला तरी दान द्यावं, म्हणजे दान जर दिलं तर त्या दानाचं पुण्यसुद्धा आपल्याला खूप प्रमाणामध्ये भेटत असतं. आणि ज्या वेळेला सायंकाळ असतो त्यावेळेला अमावस्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा असतो उंबरठ्यावर. उंबरठ्यावर उत्तरेकडे तोंड करून आपण तो दिवा लावायचा असतो. घराच्या बाजूला तोंड करून, दक्षिणेकडे तोंड करून लावायचा नसतो, उत्तरेकडे तोंड करून लावायचा असतो. कारण अमावस्या तिथी ही जेवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आहे, पितरांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेचा सुद्धा जन्मदिवस आहे. म्हणून तर आपण दिवाळीच्या अमावस्याला लक्ष्मीपूजन करत असतो. म्हणून लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये हा एक दिवा लावायचा आहे घराच्या बाहेर. तेलाचा जरी लावला तर 2 लांब वाती टाकून लावला, त्याला हळदी कुंकू लावून दिवा लावून द्यायचा बस. आणि दिवसभरातून कधीही आपल्या घरातील जाळे काय वगैरे जे असेल ते काढायचं असतं अमावस्याला, दिवसभरातून कधीही, सायंकाळी नाही. आणि संध्याकाळी पिवळ्या मोहरी हातात घ्यायच्या, त्यामध्ये थोडीशी आपली रक्षा घ्यायची जी अगरबत्ती लावलेली, आणि त्याच्यावर आपल्याला वल्गा सुक्त 11 वेळा आणि कालभैरव अष्टक 11 वेळा म्हणायचं. आणि ही पिवळी मोहरी घरामध्ये सगळीकडे टाकायची वॉशरूम सोडून. यामुळे घरातील खूप मोठी जी वाईट ऊर्जा असते, बघा काही काही गोष्टी निघतच नाहीत घराच्या बाहेर, तर ही पिवळ्या मोहरीमुळे घरातून बाहेर जात असते. असे छोटे छोटे आपल्याला उपाय करायचे आहेत. आणखीन एक उपाय, अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या घराचा उतारासुद्धा करायचा असतो, व्यक्तीचासुद्धा उतारा करायला जमतो. पण आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घराचाच उतारा जाणून घेऊया, कारण एवढं आपल्या लक्षात राहत नाही, गोंधळ होतं मग. तर काय करायचं, घराचा उतारा कसा करावा, तर एक नारळ घ्यावं, अख्खा नारळ घ्यावं, त्याला फक्त शेंडी ठेवावी, आपण जसं फोडा ठेवतो, आणि त्या नारळावर त्रिशूळाचा आकार काढावा महादेवाचा, ते शेंद्राने त्याचं टोक त्रिशूळाचं जे वरच्या बाजूचं असतं ते आपल्या हातात धरावं आणि शेंडीकडे जसं नारळ सोलतो आपण, कलशावर ठेवतो, तो भाग आपल्या अशा समोर ठेवावा, नारळ हातात घ्यावा आणि ते त्रिशूळ टाकलेलं समोर राहावं त्रिशूळ, आणि आपल्या घराकडे तोंड करून, आता जसं आपण घरामध्ये प्रवेश करताना आपलं तोंड होतं तसं उभं टाकावं हातात नारळ घेऊन आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन वरच्या दरवाजाच्या चौकटीपासून खालीपर्यंत उतारा करावा. असा उतारा करावा म्हणजे जे घरातून जे बाहेर आहे ते बाहेर जात असतं वाईट ऊर्जा. मग ते 11 वेळा नारळ उतारा केलेलं आपण कुठेतरी लगेच ते नेऊन टाकावं आडगळ ठिकाणी, ज्या ठिकाणी कोणी जाणार नाही, कोणाच्या ओलांडण्यात जाणार नाही, कारण आपण आपल्या घरातलं वाईट काढतो तर दुसऱ्यांना त्याला भोगावं लागणार नाही. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ते नारळ फेकून द्यायचं आहे, फक्त पाठीमागे परतून बघायचं नाही का नेताना सुद्धा आणि नारळ टाकून येताना सुद्धा. आल्यानं बाहेरच नळ असेल तर किंवा बकेटात पाणी ठेवून हातपाय तोंड धुवून स्वच्छ घरामध्ये यायचं आणि स्वामींना मुजरा करायचा. असे हे छोटे छोटे तोडगे आणि उपाय आपण जर आपल्या घरात अमावस्येच्या दिवशी केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्या घरामधील अडलेली कामे पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये जी बरकत येत नाही ती बरकत येते आणि पैशाची चणचण भासत नाही, पैशाच्या सुद्धा अडचणी दूर होतात, व्यवहारात प्रगती होते, मुलांची पतीची शैक्षणिक प्रगती होते, व्यवसायाची प्रगती होते, आपल्या घराची भरपूर प्रगती होत असते झपाट्याने. तेही अमावस्या तिथीला जर आपण असे छोटे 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 मोठे हे जर उपाय केले तर, कारण उपायाला वेळ पण लागत नसते. एकदा महिन्यातून तुम्ही उपाय केले तर तुम्हाला कुठलेच उपाय जास्त करण्याची गरज नाही, कारण अमावस्या तीही उपाय आणि तोडग्यासाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. तर असो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या या चॅनलवर वास्तू टिप्सविषयी, वास्तुदोषविषयी आणि वास्तुशास्त्रानुसार वास्तू आपली कशी असावी याविषयीची माहिती तुम्हाला मिळत असते. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय.